मित्रांनो, आता आपण पाहूया 12वी arts नंतर तुम्ही कोणते कोणते कोर्सेस करू शकता. तर मित्रांनो, सर्वात पहिला कोर्स तो म्हणजे ॲनिमेशन कोर्स. मित्रांनो, सध्याच्या डिजिटल युगामध्ये ॲनिमेशनची खूप गरज भासते. तुम्ही घरामध्ये जी TV पाहता त्यावर सुद्धा ॲनिमेशन पाहायला मिळते. तुम्ही मोबाईलवर काही गोष्टी पाहता त्यामध्ये सुद्धा ॲनिमेशन पाहायला मिळते. कार्टून चॅनल असतात, ॲडव्हर्टायझिंग एजन्सी असतात, त्यांच्याकडे सुद्धा ॲनिमेशनची खूप मागणी असते. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ॲनिमेशनचा डिप्लोमा किंवा डिग्री कोर्स करून चांगल्या प्रकारची नोकरी यामध्ये मिळवू शकता. ॲनिमेशन कोर्स केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला 3 ते 4 लाख रुपयापर्यंतची वर्षाला नोकरी मिळू शकते. तर मित्रांनो, 12वी arts नंतरचा दुसरा कोर्स तो म्हणजे फॅशन डिझायनिंग. मित्रांनो, सध्या फॅशन डिझायनिंगला आपल्या भारतामध्ये खूप मागणी आहे. आपल्या लोकसंख्येच्या हिशोबाने जर पाहिले तर आपल्याकडे फॅशन डिझायनिंगसाठी खूप जास्त प्रकारची मागणी इथे पाहायला मिळते. तुम्ही सुद्धा फॅशन डिझायनिंगमध्ये चांगला कोर्स करू शकता आणि एखादी चांगली क्लॉथ्सची म्हणजेच कपड्यांची कंपनी सुद्धा जॉईन करू शकता. प्रत्येक कपड्यांच्या कंपनीमध्ये फॅशन डिझायनरची गरज लागते, कारण प्रत्येक कपडा हा फॅशन डिझायनिंगनेच डिझायनिंग केलेला असतो. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही सुद्धा फॅशन डिझायनिंगमध्ये तुमचा कोर्स कंप्लीट करून एखाद्या चांगल्या कंपनीमध्ये नोकरी करू शकता किंवा फॅशन डिझायनिंग करून तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुद्धा करू शकता. फॅशन डिझायनिंगमध्ये डिप्लोमा किंवा डिग्री पूर्ण केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला 3 ते 4 लाख रुपयाची वर्षाला नोकरी मिळू शकते. मित्रांनो, पुढचा कोर्स म्हणजेच ग्राफिक डिझायनिंग. मित्रांनो, ग्राफिक डिझायनिंगला खूप मागणी आहे. जर मित्रांनो तुम्ही आता पाहिले तर ग्राफिक डिझायनिंगमध्ये खूप जास्त प्रकारची मागणी पाहायला मिळते. बर्थडेसाठी बॅनर डिझायनिंग करणे, एखाद्या राजकीय नेत्यासाठी फोटो डिझायनिंग करणे, फोटोशॉप करणे हे सुद्धा ग्राफिक डिझायनिंगचा पार्ट असतं. तुम्ही सुद्धा ग्राफिक डिझायनिंग हा कोर्स करून तुमचा स्वतःचा व्यवसाय करू शकता किंवा एखाद्या चांगल्या कंपनीमध्ये नोकरी करू शकता. ग्राफिक डिझायनिंग केल्यानंतर तुम्हाला वर्षाला 2 ते 3 लाख रुपयाची नोकरी मिळू शकते. तर मित्रांनो, पुढचा कोर्स आहे तो म्हणजे इंटेरियर डिझायनर. मित्रांनो, शहरी भागामध्ये जेव्हाही नवीन घर बनवले जाते त्यानंतर त्या घरामधील कोणती वस्तू कुठे ठेवायची यासाठी एक प्लॅन बनवला जातो. तो प्लॅन हा इंटेरियर डिझायनर करून बनवला जातो.
मित्रांनो, तुम्ही सुद्धा इंटेरियर डिझायनरचा कोर्स करू शकता आणि तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू करू शकता किंवा तुम्ही सुद्धा एखाद्या इंटेरियर डिझायनिंग कंपनीमध्ये जॉब करू शकता. जर तुम्ही इंटेरियर डिझायनिंग हा कोर्स केला तर मित्रांनो, तुम्हाला वर्षाकाठी 3 ते 4 लाख रुपयाची नोकरी मिळू शकते. तर मित्रांनो, पुढचा कोर्स म्हणजे फोटोग्राफी कोर्स. तुम्ही पाहिले असेल, लग्नामध्ये फोटोग्राफीची गरज पडते, बर्थडेसाठी फोटोग्राफीची गरज पडते, एखाद्या राजकीय नेत्याची सभा असेल तिथे सुद्धा फोटोग्राफीची गरज पडते. तर प्रत्येक गोष्टीमध्ये फोटोग्राफी खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा फोटोग्राफीचा एक चांगला कोर्स करू शकता आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकता. स्वतःचा व्यवसाय करून तुम्ही वर्षाकाठी खूप चांगले उत्पन्न यातून मिळवू शकता. मित्रांनो, पुढचा कोर्स म्हणजे, मित्रांनो, 12वी आर्ट्स नंतर पुढचा कोर्स म्हणजे डिजिटल मार्केटिंग. सध्या जर आपण पाहिले की मार्केटिंग शिवाय कोणतीच गोष्ट विकली जाऊ शकत नाही. आणि सध्याच्या डिजिटल युगामध्ये खूप साऱ्या गोष्टी ह्या ऑनलाईन विकल्या जातात. त्यामुळे सध्या इंस्टाग्राम मार्केटिंग, फेसबुक मार्केटिंग ह्या खूप गोष्टी शिकण्याजोग्या आहेत. या गोष्टी थ्रू सुद्धा खूप साऱ्या गोष्टी विकवल्या जातात. त्यामुळे मित्रांनो, डिजिटल मार्केटिंग हा कोर्स करून तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. डिजिटल मार्केटिंग कोर्स केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही एक डिजिटल मार्केटिंग एजन्सी जॉईन करू शकता किंवा स्वतःचा व्यवसाय सुद्धा करू शकता. हा केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही वर्षाकाठी 3 ते 4 लाख रुपये उत्पन्न म्हणजे पगाराची नोकरी तुम्ही मिळवू शकता. 12वी आर्ट्स नंतरचा पुढचा कोर्स म्हणजेच वेब डिझायनिंग किंवा डेव्हलपमेंट कोर्स. सध्याच्या डिजिटल युगामध्ये प्रत्येक दुकानाला, प्रत्येक शॉपला, छोट्या व्यवसायांना आपली वेबसाईट असणे गरजेचे आहे. आपल्या भारतामध्ये असे खूप सारे व्यवसाय आहेत ज्यांच्याकडे स्वतःची वेबसाईट नाही. मित्रांनो, तुम्ही जर वेब डिझायनिंगचा कोर्स केला आणि तुम्ही वेबसाईट डिझाईन करू लागला तर तुम्ही छोट्या छोट्या शॉपसाठी, छोट्या उद्योगांसाठी, छोट्या बिझनेससाठी वेबसाईट डिझाईन करू शकता. वेब डिझायनिंगमधून तुम्ही वर्षाला 3 ते 4 लाख रुपयाच्या पगाराची नोकरी मिळवू शकता किंवा स्वतःचा व्यवसाय सुद्धा करू शकता. मित्रांनो, 12वी आर्ट्स नंतर ITI सुद्धा तुम्ही करू शकता. ITI हा 2 किंवा 1 वर्षाचा कोर्स असतो. यामध्ये खूप सारे ट्रेड्स असतात, जसे की वायरमॅन, फिटर, डिझेल मेकॅनिक इत्यादी कोर्स तुम्ही तिथे पाहू शकता. मित्रांनो, ITI केल्यानंतर तुम्ही एखाद्या चांगल्या कंपनीमध्ये अप्रेंटिसशिप करू शकता आणि अप्रेंटिसशिप झाल्यानंतर तुम्ही एखाद्या चांगल्या कंपनीमध्ये चांगल्या प्रकाराची नोकरी सुद्धा मिळवू शकता. 12वी आर्ट्स नंतरचा पुढचा कोर्स तो म्हणजे BBA, Bachelor of Business Administrator. मित्रांनो, BBA हा 3 वर्षाचा कोर्स असून BBA केल्यानंतर तुम्हाला बिझनेस या क्षेत्रामध्ये खूप चांगली नोकरी मिळू शकते. बीबीए केल्यानंतर तुम्हाला वर्षाकाठी 3 ते 4 लाख रुपयाची पगाराची नोकरी तुम्हाला मिळू शकते. 12वी आर्ट्स नंतरचा पुढचा कोर्स म्हणजे BCA, Bachelor of Computer Application. मित्रांनो, सॉफ्टवेअर फील्डमध्ये सध्या खूप मागणी आहे, त्यामुळे तुम्ही हा कम्प्युटर रिलेटेड कोर्स करू शकता. हा 3 वर्षाचा कोर्स केल्यानंतर तुम्हाला एक IT कंपनीमध्ये चांगला जॉब मिळू शकतो किंवा बीसीए केल्यानंतर तुम्ही एमसीए करून सुद्धा चांगल्या सॉफ्टवेअर कंपनीमध्ये जॉब मिळवू शकता. बीसीए आणि एमसीए केल्यानंतर तुम्ही वर्षाकाठी 3 ते 4 लाख रुपयाची सुरुवातीला नोकरी मिळवू शकता. मित्रांनो, पुढचा कोर्स म्हणजेच BA, Bachelor of Arts. जे विद्यार्थी इतर कोणताही कोर्स करत नाहीत, ते विद्यार्थी बॅचलर ऑफ आर्ट्सला ऍडमिशन घेतात. BA हा 3 वर्षाचा कोर्स आहे. BA झाल्यानंतर तुम्ही MPSC, UPSC किंवा स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करू